नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 28 तारखेला एकूणच या पावसाळी अधिवेशनामध्ये पिंक रिक्षा योजना देखील या योजनेला या ठिकाणी या योजनेची सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. एकूणच पिंक रिक्षा योजना आता प्रत्येक जिल्ह्यात राज्य सरकारची घोषणा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पिंक रिक्षा योजना काय आहे व राज्य सरकारची घोषणा प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पिंक रिक्षा योजना आता प्रत्येक जिल्ह्यात, राज्य सरकारची घोषणा. बघा, या ठिकाणी पाहू शकता, महिलांना स्वयंरोजगारासाठी ई पिंक रिक्षा योजनेचा विस्तार, श्री ज्योतिबा मंदिर व परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना, संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधीस्थळ असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे विकास आराखडा तयार करून त्यास आवश्यक निधी देणार अशा अनेक घोषणा उपमुख्यमंत्री वित्तमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी विधानसभेत केल्या. यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद येथील शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेस 2 कोटीचा निधी, जावळी तालुक्यातील शहीद तुकाराम ओबाळे स्मारकास निधी, कोयना येथील मुनावळे येथे जलपर्यटनासाठी निधी देणार अशा घोषणा अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना पवार यांनी केल्या. समाजातील विविध घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प सादर केल्याने आपण समाधानी आहोत आणि राज्यातील जनताही खुश आहे असे ते या ठिकाणी म्हणालेले आहेत. बघा, महिला व बालकल्याण राखीव निधीतून तरतूद. या अर्थसंकल्पात महिलांसाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी 10,000 पिंक ई रिक्षा खरेदी योजनेची घोषणा केली आहे. लोकप्रतिनिधीच्या मागणीनुसार या योजनेचा विस्तार जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महिला व बालकल्याणासाठी राखीव 3% निधीतून जिल्हा व तालुका स्तरापर्यंत करण्यात येईल. यामधूनच प्रत्येक जिल्ह्यात 500 पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यात येतील असे पवार यांनी सांगितले. बघा, श्री ज्योतिबा मंदिर विकास प्राधिकरणाची स्थापना, वाडी रत्नागिरी श्री ज्योतिबा मंदिर परिसर व त्याच्या आजूबाजूच्या डोंगराच्या परिसरातील गावाचा विकास आराखडा तयार करण्यासाठी शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून श्री ज्योतिबा मंदिर व परिसर विकास उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी स्थळास निधी.
जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायातील संतांचे मोठे गुरुबंधू मानले जातात आणि त्यांचे समाधीस्थळ असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे विकास आराखडा तयार करून त्यास आवश्यक निधी देण्यात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही पिंक जी रिक्षा योजना आहे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही राज्य सरकारची महत्त्वपूर्ण अशी घोषणा आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.